शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, नमो शेतकरी योजनाचा ही सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे, बऱ्याच शेतकऱ्याला आता प्रश्न निर्माण झालेले होते. म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, आजपासून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे पी एम किसानचे पैसे जमा झालेले आहे. आता ज्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे पी एम किसान सन्मान निधी योजनाचे हे काही वीसवा हप्ता जमा झालेला नाही, त्या शेतकऱ्यांना आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक आहे का बघा, नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता तुम्हाला मिळणार की नाही मिळणार हे कशा प्रकारे चेक करायचं, तुम्हाला यादी नमो शेतकरी योजनाच्या सातव्या हप्त्याची कशा प्रकारे बघायची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, जर नमो शेतकरी योजनाचा तुम्हाला सातवा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला एक काम महत्त्वाचे करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, पात्र शेतकऱ्याची यादी बघा, नमो शेतकरी योजनाच्या जे काही सातवा हप्त्याचे जे काही पात्र शेतकरी आहे त्यांची यादी आपण वेगळी केलेली आहे. व तसेच जे शेतकरी पात्र आहे नमो शेतकरी योजनाचे ते सातवा हप्ता त्याची सुद्धा यादी एक वेगळी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, त्या यादीत नाव कशा प्रकारे बघायची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला तुम्हाला नक्की शेवटपर्यंत बघायचं आहे. जर तुम्ही व्हिडिओ स्किप करता न बघता तर तुम्हाला तरच कळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले लक्षपूर्वक आहे का, आता बघा, राज्यातील सर्वात शेतकऱ्यासाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसान योजनाचा हे हप्ता मिळालेला सर्व शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता मिळणार आहे. लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याला हे पी एम किसान योजनाचा हे वीसवा हप्ता मिळाला आहे त्या शेतकऱ्याला सुद्धा आता नमो शेतकरी योजनेचा हे सातवा हप्ता मिळणार आहे. बघा, आता थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानच्या योजनेप्रमाणेच आता नमो शेतकरी योजनाचा सुद्धा दोन हजार रुपये जमा होणार आहेत. ही माहिती समोर आलेली आहे. बघा, शेतकऱ्यासाठी आता खूप आनंदाची बातमी समोर आलेली आहे. म्हणजे की आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला सुद्धा नमोचे आता दोन हजार रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे बघा शेतकरी मित्रांनो, आता ते कशा पद्धतीने तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, ते टप्प्यावारी तुम्हाला सर्वात पहिले पैसे मिळणार आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा पूर्ण या छत्तीस जिल्ह्यात तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. बघा ते छत्तीस जिल्हे आणि कोणकोणत्या टप्प्यात पैसे मिळणार आहे. सर्वात पहिले बघा, तिच्यात शेतकरी मित्रांनो आता तीन टप्पे पाडण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, उद्या बारा जिल्ह्यात आणि परवा बारा जिल्ह्यात अशा तीन टप्प्यामध्ये नमो शेतकरी योजनाचा हे हप्ता वाटपला जाणार आहे. बघा, वाटप होणार आहे. बघा, उद्या बारा जिल्ह्यात हे पैसे वाटप होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले लक्षपूर्वक आहे का बघा, उद्या बारा जिल्ह्यात पैसे वाट वाटप होणार आहे.
परवा बारा जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे आणि आज जे काय आहे ते आजसुद्धा बारा जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे. अशा तीन टप्प्यामध्ये हे नमो शेतकरी योजनेचा हे हप्ता आता वाटला जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता ते जिल्हे कोणते आहे बघा. त्यामुळे आता राज्यातील शेतकरी आज खूप आनंद असणार आहेत, कारण की शेतकरी मित्रांनो बघा आज बारा जिल्ह्यात हे पैसे जमा होणार आहे. ते बारा जिल्हे कोणते आहे, उद्या उद्याचे बारा जिल्हे कोणते आहे व परवाचे बारा जिल्हे कोणते आहे, आता बघणारच आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो आता बघा पी एम किसान योजनासोबतच आता नमो शेतकरी योजनाचा ही सातवा हप्ता आज ना झाल्यामुळे बघा जमा ना झाल्यामुळे शेतकरी सरकारनं नाराज होते. बघा शेतकरी हे सरकारवर नाराज होते, परंतु आता आज शेतकरी आनंद होणार आहे, कारण की आता मोठी सर्वात मोठी बातमी म्हणजे की आज नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता आज तुमच्या बँक खात्यात हे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो कोणत्या बँकमध्ये जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा नमो शेतकरी योजनाचा हे हप्ता आज येणार उद्या येणार अशा बातम्या अनेक दिवसापासून सुरू होत्या, पण आता या सर्वच बातम्याला ब्रेक लागलेला आहे. आता पी एम किसान योजनाप्रमाणेच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता म्हणून म्हणजेच की दोन हजार रुपये जमा होणार आहेत. आता शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते की आता नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये हे का आले नाही. आता यावर मुख्यमंत्रीने नुकतीच एक बैठक घेऊन ही महत्त्वाची अपडेट आपल्याला दिलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याला हे प्रश्न होता की नमो शेतकरी योजनाचे हे दोन हजार रुपये का जमा झालेले नाही, कारण की आता बघा नुकतीच एका बैठकीमध्ये महत्त्वाचं जे काय अपडेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. ती अपडेट कोणती आहे बघा शेतकरी मित्रांनो, आता राज्याचे कृषी मंत्री आता मा बघा माणिकराव कोकटे नाहीत. आता बघा आता राज्याचे काय कृषी मंत्री आता माणिकराव कोकटे आपल्या हे नाही आहे, आता त्यांना पदवीवरून हटवण्यात आलेले आहे. त्याच्या जागी आता नवीन कृषी मंत्री दत्तभाऊ जे का भरणे यांनी नियुक्त करण्यात आलेले आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, पहिले आपले राज्यातील कृषी मंत्री बघा बघा राज्यातील कृषी मंत्री पहिले माणिकराव कोकटे होते, आता त्यांना याच्या पदावरून हटवण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आता त्याच्या जागी आता नवीन कृषी मंत्री दत्तभाऊ भरणे यांच्या नियुक्त करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी ही ऑर्डर नुकतीच त्यांच्याकडे सोपवली आहे. त्यामुळे आज राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरीच्या योजनाचे दोन हजार रुपये मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनीही मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना आजचा नमो शेतकरी योजनाचा हप्ता सोडण्याचे सांगितले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, कारण की आता बघा मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आजच नमो शेतकरी योजनाचे जे का हप्ता सोडण्यास सांगितलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येणार बघा, आता त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांनाही या संदर्भात ऑर्डर दिलेली आहे की आता पी एम किसान योजनाचा विसवा हप्ता म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यात हे दोन हजार रुपये जमा झाले. यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये नमो शेतकरीचाही हप्ता का आला नाही याबद्दल चर्चा सुरू होती. शेतकरी नाराज होते कारण त्यांच्या दोन्ही मिळून चार हजार रुपयाची अपेक्षा होती. पण आता आज या बारा जिल्ह्यामध्ये नमोचा हप्ता ही सोडण्यात थोड्याच वेळात सुरू होणार आहे. बघा, थोड्याच वेळात हे नमोचा दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड बँकेला जोडलेले आहे का नाही हे नक्की तपासायचं आहे. जर तुमचं आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही, कारण आज नमोचे हे दोन हजार रुपये जमा होतील ते आधार कार्ड लिंक असलेल्या खात्यात येणार आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या खात्याला तुमचं आधार लिंक कार्ड आहे त्याच खात्यात हे पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा पी एम किसानचे दोन हजार रुपये आले, पण आता नमोचा हप्ता का आला नाहीत यावर मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी आताच एक महत्त्वाचे अपडेट आपल्याला दिलेले आहे. त्यांनी सांगितले आहे की आता आजच नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता सोडण्याचे मुहूर्त लागला आहे. बघा, शेतकरीने काळजीत होत कारण नाही. बघा शेतकरी मित्रांनो, आता मुहूर्त लागलेला आहे कारण आता शेतकरी काळजीत होते, कारण त्यांना रक्षाबंधनच्या आधीच एकूण चार हजार रुपये मिळण्याची अशी चर्चा होती, पण शेतकऱ्याला हे पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळाले आहे. शेतकरी मित्रांनो बघा, पण आता पी एम किसानचे दोन हजार रुपये अचानकच जमा झाले आणि नमोचे आलेले नाही नव्हते, त्यामुळे नमोचे दोन हजार रुपये कधी येणार याबद्दल शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुरू होती. आता या चर्चेला पूर्ण विराम मिळाला आहे आणि आता अखेर नमो शेतकरी योजनाचा ही सातवा हप्ता सोडण्याचा मुहूर्त आता लागलेला आहे. आता सरकारने चार हजार रुपये एकत्र का दिले नाहीत यांचे कारणही सांगितलेले आहे. बघा, रक्षाबंधनला लाडक्या बहिणीचे राज्य सरकारने हे दीड हजार रुपये पाठवले, यामुळे सरकारची निधी तात्पुरती संपली होती. बघा शेतकरी मित्रांनो, आता हे नमो शेतकरी योजनाचे हे पैसे का सोडले नाही त्यांचे कारण सुद्धा सांगितलेले आहे, कारण की लाडक्या बहिणीचे सुद्धा दीड हजार रुपये पाठवले होते, त्यामुळे सरकारपाशी ही निधी जे काय पैसे शिल्लक राहिलेले नव्हते. शेतकरी मित्रांनो बघा, आता आता राज्य सरकारने दुसऱ्या एक योजनाची निधी घेऊन तुमच्यासाठी नमो शेतकरी योजनाचा हे हप्ता आजच जमा करणार याची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा, पैसे आज मिळणार आहे की उद्या अशा बातम्या येत होत्या. आता मुख्यमंत्र्यांनी बघा, मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्याला तात्कालीन शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनांचा हप्ता सोडण्याचे आदेश दिला आहेत. त्यामुळे आज या बारा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे दोन हजार रुपये जमा केले जातील. उरलेल्या जिल्ह्यामध्ये उद्या आणि परवा अशा टप्प्यामध्ये हे पैसे वाटले जातील. बघा शेतकरी मित्रांनो, उद्या आणि परवा सगळ्यात पहिले आज या बारा जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. मागील सहा हप्ते मिळालेल्या आणि पी एम किसान योजनाचा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात हे नमो शेतकरी योजनाचा ही सातवा हप्ता जमा होणार आहे. बघा, पी एम किसानचे दोन हजार जमा झाल्याचा जसे की एस एम एस आला, त्याचप्रमाणे आता राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपयाच्या बँक खात्यात आलेल्या एस एम एस तुम्हाला येईल. पण एक मोठा अडचण आहे, आता सर्वात शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार नाहीत. फक्त याच बारा जिल्ह्यातील आणि काही विशिष्ट शेतकऱ्यांना हे हप्ता मिळणार आहे. ते बारा जिल्हे कोणते आहे बघा, ते बारा जिल्हे कोणते आहे व शेतकरी मित्रांनो बघा, सरकारने अनेक शेतकऱ्यांना यामध्ये अपात्र ठरवले आहे. बघा, पी एम किसानचा हप्ता सर्वांनाच मिळाला, पण नमोचा हप्ता हे सर्वांनाच मिळणार नाही, कारण राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने यांच्या अटी आणि पात्रता वेगळ्या आहेत. बघा, राज्य सरकारने छत्तीस जिल्ह्यामध्ये नमो शेतकरीचे पैसे वाटप करत, तर केंद्र सरकारने देशभरात पी एम किसानचे हे पैसे वाटप करत, त्यामुळे पी एम किसानचे नियम वेगळे आहेत आणि नमो शेतकरी योजनाचे हे नियम वेगळे आहेत. आता ते नियम कोणते सुद्धा आहे बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला काय बघायचं बघा, सरकारने जाहीर केले आहे की आता फक्त याच बँकेत फक्त याच बारा जिल्ह्यामध्ये आणि फक्त याच प्रकारच्या शेतकऱ्यांच्या नमो शेतकरीचे पैसे मिळणार आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार, कोणत्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे, कोणत्या जिल्ह्यात हे पैसे येणार. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले बघा तुम्हाला कोण तुमच्या जिल्ह्याची यादी बघायची आहे काय हे आपण आता पाहूया. आता बघा, तीन टप्प्यात पैसे वितरित होणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना फार्मर I D card काढलेले आहे त्यांनाच नमो शेतकरी योजनाचे पैसे लवकरच मिळणार आहे. जर तुम्ही फार्मर I D काढलेले असेल तर तुम्हाला सर्वात लवकर पैसे मिळणार आहे. बघा, फार्मर I D card म्हणजे तुम्ही शेतकरी आहात यांचे ओळखपत्र. ज्या शेतकऱ्याकडे हे कार्ड नाही त्यांना या योजनेचा हप्ता मिळणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सरकारने शुद्ध भाषेत सांगितलं आहे, ज्यांच्याकडे फार्मर I D नाही त्यांना हे पैसे मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुमच्यासुद्धा तुम्हालासुद्धा फार्मर I D card काढलेले असेल तर तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे, तुम्हालाही नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये मिळणार आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्यापाशी सुद्धा फार्मर I D तुम्ही सुद्धा काढलेली असेल तर तुम्हाला दोन हजार रुपये हे मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार आहेत बघा, हे लक्ष देऊन ऐका. पुढील दोन मिनिट कोणते बारा जिल्हे आहे, कोणत्या बँकात हे पैसे येणार आहेत ते पाहूया. बघा, सोड्या दोन मिनिटात आपण लक्षात घेऊया की कोणत्या बारा बँकेत हे पैसे जमा होणार आहे, कोणते बारा जिल्हेसुद्धा आहे. बघा, जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी राशन कार्ड असेल तर तुम्हाला तात्कालीन नमो शेतकरी योजनाचा हे हप्ता मिळणार, कारण सरकारने म्हण म्हणते की ज्या शेतकऱ्याकडे हे राशन कार्ड आहेत त्यांनाच उत्पन्न हे कमी आहे, म्हणजे की अडीच लाखपेक्षा कमी उत्पादन असलेल्या शेतकऱ्याला घरातील हे राशन कार्ड दिले जातात. त्यामुळे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पिवळे बघा पी एम किसानप्रमाणेच नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये तात्कालीन जमा करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. पण आता अजून कोणत्याही शेतकऱ्यांना आणि कोणत्याही बारा जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत यांची यादी आपण सांगणारच आहोत. ते बारा जिल्हे कोणते आहे व तसेच ते बँके कोणते आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये लाखो शेतकरी अपात्र ठरू शकतात, कारण त्यांना आधार कार्ड बँकला लिंक केले आहे का नाही हे पाहिले पाहिजे पाय बघा पहिले पाहिजे. सर्वात पहिले अनेक शेतकरी फक्त हप्त्याची वाट पाहत होते, पण आता असे चालणार नाही. तुमचे खातं State Bank of India, Bank of Maharashtra, Post Bank of India किंवा कोणत्याही खाजगी बँकेत असेल तर सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की तुमचे आधार कार्ड नंबर बँकला जोडून घ्या. जर तुमचे बँकला आधार कार्ड जोडून नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. बघा, जर तुम्ही हे काम केले नाही नसेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की तुम्हाला कोणत्याही सरकारची योजना पैसे मिळणार नाही, कारण सरकारने हे पैसे आधार कार्डच्या नंबरवरच वितरित करत करत असतात. जर तुम्ही आधार कार्ड नंबर बँकला जोडलेले नसेल तर तुमचे हे पैसे मिळणार नाहीत असे सरकारने सांगितले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड बँकला जोड जोडले पाहिजे. आणि बघा, फार्मर I D card काढणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुमच्यापाशी फार्मर I D नसेल तरीसुद्धा पैसे मिळणार नाही. बघा, याशिवाय तुम्ही राशन कार्डची ई के वाय सी केली आहे का हे सुद्धा तपास तपासणी करणार आहे. बघा, सरकार तपासणी करणार आहे. बघा, राशन कार्डवर ई के वाय सी करा, पण अजूनही काही शेतकऱ्यांना आधार कार्डला बँक खातं लिंक केले नाहीत किंवा राशन कार्डला ई के वाय सी पण केली नाही, तसेच फार्मर I D कार्डही काढलेले नाही, अशा शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनाचाही लाभ मिळणार नाही. आणखीन एक महत्त्वाचे काम तुम्हाला करायचे होते. बघा, जर तुम्ही हे काम केले नसेल तर तुम्हाला लगेच हप्ता मिळणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, ते काम कोणते आहे? शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले लक्षपूर्वक ऐका. याशिवाय तुम्ही राशन कार्डची ई के वाय सीसुद्धा करायची आहे. बघा, बऱ्याच शेतकऱ्यांनी राशन कार्डची ई के वाय सी केलेली नाही. सध्या दोन हजार पंचवीस सुरू आहे. जर तुमचे आधार कार्ड दहा वर्षापैकी जुने असेल म्हणून दोन हजार पंधराच्या आधी काढलेले असेल आणि तुम्ही या अपडेट केले नसेल तर तुम्हाला आज लाभ मिळणार नाही. कोणते बारा जिल्ह्यात हे आणि कोणत्या बँकेत पैसे येणार हे मी सांगणारच आहो, पण हे काम केले नसेल तर आज तुम्हाला हप्ता मिळणार नाही. सरकारने शेतकऱ्यांची चौकशी केली असत असे आढळून आले की आता आधार कार्डवरील तुमचे नाव वेगळे आहे का आणि जन्मदाखलावरील नाव वेगळे आहे का हे सुद्धा आता तपासण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता सर्वात आधी कोणत्या बँकेत पैसे जमा होणार आहे ते पाहूयात. बघा, त्यानंतर जिल्ह्याची यादी पाहूया. सर्वात आधी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पैसे जमा होणार आहे. जर तुमचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुमच्या सर्वात आधी नमो शेतकरी योजनाचे पैसे मिळतील. यासोबतच Bank of Maharashtra, Bank of India, Post Office Canara Bank, H D F C Bank, I F C Bank, बघा कोटक महिंद्रा बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सहकारी बँक यासारख्या बँकेमध्ये सरकारचे नेहमीप्रमाणे पैसे सोडण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, सर्वात महत्त्वाचे म्हणजे की यावेळी सर्वात आधी याच बँकेत पैसे जमा होणार आहेत. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत यांची यादी समोर आलेली आहे. बघा, सर्वात पहिले ते जिल्हे कोणते आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायचं आहे. तुमचा जिल्हा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, नांदेड, अकोला, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मागील वेळी सर्वात आधी नमो शेतकरी योजनांचे पैसे आले होते आणि यावेळेस सर्वात लवकरसुद्धा पैसे येण्याची शक्यता आहे, कारण या जिल्ह्यात शेतकऱ्याहून आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचे आधार कार्ड बँकला लिंक करून घ्या. जर लिंक असेल तर तुम्हाला आज पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यापैकी तुमचं नाव असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.